नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उपवास म्हटलं की साबुदाण्याची खिचडी, वरईचा भात, बटाट्याची भाजी असे पदार्थ येतात, पण त्या व्यतिरिक्तही काही नवीन चटपटीत पदार्थ असतात जे की आपण उपवासाला खाऊ शकतो. त्याच एका चटपटीत पदार्थापैकी आज आपण एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. कमी साहित्यात आणि कमी वेळेत होणारा, खायला एकदम टेस्टी आणि क्रंची असा स्नॅक, ते म्हणजे साबुदाण्याचे कुरकुरे. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपण sabudana kurkure बनवण्यासाठी साहित्य बघूया. तर इथे बघा, मी न भिजवलेला sabudana एक वाटी घेतलेला आहे. त्यानंतर 4 उकडलेले बटाटे घेतले आहे. बघा, बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर अर्धा लिंबू आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा तेल लागणार आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आपले हे sabudana kurkure तयार होणार आहे बघा. तर सर्वात अगोदर बघा, मी गॅसवरती कढई हलकीशी गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला घेतलेले 1 वाटी sabudana घालून हलकेसे 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा. sabudana हा आपण न भाजता सुद्धा वापरू शकतो, पण भाजल्यामुळे काय होते की यामधील मॉइश्चर कमी होतं आणि मिक्सरमध्ये हे पटकन बारीक होतं बघा. त्यानंतर आपल्याला sabudana पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, मगच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. साबुदाण्याचे आपल्याला जास्तही बारीक पावडर करायचे नाहीये, रव्यासारखा जाडसर बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हे बघा या पद्धतीने अगदीच असा जाडसरही ठेवलेला नाहीये आणि पिठासारखा सुद्धा असा बारीक केलेला नाही बघा. त्यानंतर आपण बारीक केलेला sabudana एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. 4 मीडियम साईजचे आपण उकडून घेतलेले बटाटे हाताने कुस्करण्यापेक्षा असे किसणीने किसून घ्या, म्हणजे यामध्ये बघा जाडसर तुकडे राहत नाही, एकसारखा किस तयार होतो. इथे मी थोड्या प्रमाणात हे कुरकुरे बनवते आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल तर मोठ्या किसणीने हे बटाटे किसून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकतात एकसारखा हा किस तयार झालेला आहे. तयार किस बारीक केलेले साबुदाण्यावर घालून घेऊया. त्यानंतर आपल्याला या मिश्रणामध्ये घेतलेले 1 चमचा मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे बघा. कट केलेल्या अर्ध्या लिंबूतील आपल्याला सर्व बिया काढून आणि हा लिंबू या मिश्रणामध्ये पिळून घ्यायचा आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर या मिश्रणामध्ये अर्धा चमचा जिरे घातले तरी सुद्धा चालतील. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि घेतलेलं 1 चमचा तेल या मिश्रणात टाकून घ्यायचं.
तेलाऐवजी तुम्ही बटरसुद्धा या मिश्रणात वापरू शकतात. अजिबात पाण्याचा वापर न करता हे मिश्रण आपल्याला एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर साबुदाणा जास्त वापरला असेल आणि बटाटा हा कमी घातला असेल तर या ठिकाणी तुम्हाला पाणीसुद्धा लागू शकतं बघा. त्यामुळे बटाट्याचं आणि साबुदाण्याचं प्रमाण या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे घ्या, म्हणजे अजिबात याला पाण्याची गरज भासणार नाही. हे sabudana kurkure तुम्ही जर उपवासासाठी बनवत नसाल तर यामध्ये तुम्ही चाट मसाला आणि गरम मसालासुद्धा टाकू शकतात. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवून 15 मिनिटे भिजण्यासाठी हे मिश्रण आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. बरोबर 15 ते 16 मिनिटं झालेलं आहे आणि आता आपण हे मिश्रण चेक करून बघूया. तर बघा, अगदी हे मिश्रण सॉफ्ट झालेलं आहे बघा, म्हणजे यामधील साबुदाणा मस्त असा भिजला गेला आहे. sabudana kurkure बनवण्यासाठी मिश्रण रेडी आहे. यानंतर आपल्याला चकली बनवण्याचा जो साचा असतो तो घ्यायचा आहे. साचा स्वच्छ धुवून आणि कोरडा करून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे साच्याला. तेल लावल्यामुळे काय होते, पीठ साच्याला अजिबात चिटकून राहत नाही. यानंतर साच्याच्या बेसला जी चकली बनवण्याची प्लेट असते ती लावून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण या साच्यामध्ये घालायचं आहे. तयार पीठ आपल्याला साच्यामध्ये दाबून भरायचं आहे, म्हणजे तयार होणारे कुरकुरे हे एकसारखे पडले जातात. कुरकुरे तळण्यासाठी बघा, मी अगोदरच तेल गॅसवरती कढईमध्ये गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की नाही हे चेक करण्यासाठी आपल्याला थोडासा गोळा टाकून बघायचा आहे आणि तो हलकासा पटकन वर आला की समजायचं तेल अगदी हे परफेक्ट गरम झालेलं आहे.
यानंतर आपल्याला छान असे कुरकुरे तयार करून आणि एक एक तेलात सोडायचे आहे. कुरकुरे सोडताना ते वेगवेगळे पडले पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार नाही.
गॅसची फ्लेम ही मीडियम असू द्या, नाहीतर जास्तीची ठेवली तर कुरकुरे जळू शकतात. एक महत्त्वाची टीप, कुरकुरे तळत असताना आपल्याला तेल अगदी कडकही ठेवायचे नाही आणि थंडही ठेवायचे नाही, मीडियम असलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुरकुरे तळताना हे असे थोडे थोडे तळून घ्या, म्हणजे हे असे मोकमोकळे छान तळले जातात बघा, एकमेकांना चिकटत नाही. बघा, हे साबुदाण्याचे कुरकुरे छान असे ब्राऊन गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
वाव, कुरकुरे छान गोल्डन ब्राऊन झालेले आहे, तुम्ही बघू शकतात.
कुरकुरे आपल्याला असे झाऱ्यावरती घेऊन पूर्ण तेल निथळेपर्यंत ठेवायचे आहे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्ही आवाज ऐकलाच असेल, खूप क्रंची आणि टेस्टी हे कुरकुरे झालेले आहे. तर दुसरी बॅचसुद्धा कुरकुरेची आपल्याला याच पद्धतीने अशी बनवून घ्यायची आहे. अजिबात वेळ लागत नाही बघा, अगदी झटपट हे sabudana kurkure तयार होतात बघा. तर तुम्ही सुद्धा एखाद्या उपवासासाठी हे sabudana kurkure नक्की करून बघा.
तुम्हाला हे साबुदाणा कुरकुरे डायरेक्ट तेलात सोडता येत नसेल तर तुम्ही पहिली बॅच तळेपर्यंत एका ताटाला तेल लावून आणि अशा पद्धतीने आपण हे कुरकुरे बनवून ठेवू शकतो. बघा, पहिली बॅच तळून झाली की तेलामध्ये आपण हे लगेचच असे पटपट टाकू शकतो. अगदी सोपी ट्रिक आहे बघा ही. तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मी अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन येत राहते आणि टिप्सही तुमच्यासोबत शेअर करीत राहते. तर साबुदाणा कुरकुरे बघा तयार झालेले आहे आणि तुम्ही आवाज बघू शकता किती मस्त असे हे क्रंची तयार झालेले आहे. बघूनच खावेसे वाटणार आहे हे. तर एक तोडून सुद्धा दाखवते बघा मी. तर उपवासाचा अगदी नवीन चटपटीत हा पदार्थ तयार झालेला आहे. तर येणाऱ्या या महाशिवरात्रीला तुम्ही हा चटपटीत पदार्थ नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल बघा. अशा प्रकारे साबुदाणा कुरकुरे तुम्ही जास्त प्रमाणात बनवून एअरटाईट डब्यात ठेवू शकतात, म्हणजे एक महिना हे कुरकुरे खराब होत नाही. खूप इझी आणि टेस्टी स्नॅक्स डिश आज आपण बघितलेली आहे. तर आजची ही साबुदाणा कुरकुऱ्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.